बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज जो व्हिडिओ मी तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन आलोय त्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा बदनाम चाणक्य, या देवेंद्र फडणवीसांनी काल आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जी काही आपल्या अकलेची, आपल्या ज्ञानाची मुक्ताफळं उधळली आहेत ती तुम्हा सर्वांसमोर घेऊन येणं मला फार गरजेचं वाटतं. आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना, आपल्या त्या मुरदाड पडलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना देवेंद्र फडणवीसांनी जी वाक्य वापरली, जे शब्द वापरले, ते शब्द राज्याच्या गृहमंत्र्याने वापरणं कितपत योग्य आहे तुम्ही ठरवायचंय. देवेंद्र फडणवीस म्हणतायत, तुम्ही ठोकून काढा, आदेशाची वाट पाहू नका. त्यानंतर कुठेतरी जाणवायला लागलं की काहीतरी जास्तच बोलून गेलेलो आहे. त्यानंतर त्यांनी ते सावरायचा प्रयत्न केला की तुम्ही सेल्फ गोल होऊ नका, सेल्फ गोल होऊ नका वगैरे काय काय त्यांनी ती वाक्य वापरली फुटबॉलची वगैरे, की आज एखादं विधान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या विधानावर आम्हाला चार दिवस जातात ते विधान सावरायला. त्यांना कुठेतरी जाणवलं की आपण काहीतरी जास्त बोलून गेलोय, त्यामुळे हे ठोकून काढण्याची भाषा त्यांनी विधानावर आणली. एखादं विधान असं करू नका, पण ती ठोकून काढण्याची भाषा ही वेगळ्या अर्थाने होती हे सांगायला इथे काही एखाद्या एखाद्या चांगल्या शिकल्या सवरलेल्याची गरज नाही की ज्याला हे सगळं कळतं तुमचं राजकीय ज्ञान. एखाद्या शेंबड्या पोराला देखील कळेल की नेमकं तुमच्या बोलण्यातला मतितार्थ काय होता. ठोकून काढा, आदेशाची वाट पाहू नका, आम्हाला चांगलंच कळतं. आणि पहिली गोष्ट देवेंद्र फडणवीस, तुमच्या ह्या वाक्याला उत्तर देताना मी एवढंच सांगतो, भाषा ठोकून काढण्याची करताय तीही शिवसैनिकांसमोर. ज्या शिवसेनेच्या त्या छताखाली, त्या छत्राखाली कायम तुमचं संरक्षण होत गेलं, आजवर त्या शिवसेनेला ठोकून काढण्याची भाषा ही तुम्ही शिकवू नये. अगर बात चली तो बहुत दूर तक जाएगी. आणि जर ही ठोकून काढण्याची भाषा निघायला लागली तर गोष्टी खूप दूरपर्यंत जातील. एखाद्या राज्याच्या गृहमंत्र्याने किती जबाबदारीने बोललं गेलं पाहिजे आणि काही यांच्या तुमची भाषा ठोकून काढा, आदेशाची वाट पाहू नका. त्यांचे स्टेटमेंट मी लिहून घेतले इथे. असो, यांचे ते कार्यकर्ते, यांचे जे कोणी असतील, आदेश आल्यानंतर असा आदेश अशी केराची टोपली, कारण ठोकून वगैरे काढणं यांच्याच्याने ते बाप जन्मात कधी शक्य व्हायचं नाही. हे काही मला वेगळं सांगायची शिवसैनिकांसमोर गरज नाही, शिवसैनिकांना सगळं चांगलं माहिती आहे. अनेकदा प्रसाद, तीर्थप्रसाद, महाभंडारे शिवसैनिकांकडनं ह्यांना मिळालेले आहेत. महाभंडाऱ्याचा, तीर्थप्रसादाचा लाभ अनेकदा घेऊन गेलेले आहेत. कित्येकदा शिवसेना भवनासमोर येऊन तीर्थप्रसाद, महाप्रसादाचा लाभ घेऊन अनेक जण पवित्र होऊन गेलेले आहेत शिवसैनिकांकडनं. असो, यांचं दुसरं एक स्टेटमेंट मी तुम्हाला सांगतो.
कालच्याच मला वाटतं कालच्याच सभेतलं त्यांनी आणखी एक स्टेटमेंट वापरलंय. ते स्टेटमेंट आहे की अजित पवारांना अजित पवारांना म्हणजे अजित पवारांना खरं तर हे किती कळतं किती नाही मला माहित नाही, पण कालच्या सभेत जर अजित पवारांनी हे स्टेटमेंट ऐकलं तर जनाची नाही तर मनाची वाटली गेली पाहिजे. अजित पवारांना काय म्हणतायत की काही वेळा ज्या वेळेस तुमचं ध्येय स्पष्ट असतं, म्हणजे त्यांचा बोलण्याचा उद्देश असा होता की आपण एकनाथ शिंदेला सोबत घेतलंय, अजित पवारांना सोबत घेतलंय, माझ्या कार्यकर्त्यांना तुम्ही वाईट वाटून घेऊ नका वगैरे वगैरे. हे सांगण्याआधी ना मला कालचं अमित शहाचं एक स्टेटमेंट आठवतं, हम भारतीय जनता पक्ष सत्ता पाने के लिए, म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी हा आमचा उद्देश नाहीये, कधीच आमचा हा उद्देश नसतो, सत्ता मिळवणं हा आमचा उद्देश नसतो. काय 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 मोठं मोठं फेकून गेले काल. आणि त्याला कॉन्ट्राडिक्शन स्टेटमेंट आज देवेंद्र फडणवीसांचं कसं आहे पहा. अजित पवारांना घेतलंय त्याचं त्यांनी कारण काय दिलं किंवा त्याच्यावर त्यांनी कशा प्रकारे एक आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढले, तुम्ही ऐका काय म्हणतायत. ध्येय ज्या वेळेस स्पष्ट असतं, बरं ह्यांचा आवाज ह्यांचा आवाज तुम्ही ऐका, मी अनेकदा सांगितलंय, तर कवट्या महाकालचा आवाज अशी बघा एक ती धून चालते, कवट्या महाकाल गाववाल्यानो, तसा ह्यांचा आवाज, गाववाल्यानो कार्यकर्त्यांनो, ह्या असा ह्यांचा आवाज. या अशा चिरक्या आवाजामध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत, ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं त्यावेळेस दोन पावलं पुढे दोन पावलं मागे टाकावी लागतात, तह करावा लागतो, सलोखा करावा लागतो. म्हणजे किती तो घाम गाळला देवेंद्र फडणवीसांनी. ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं, आणि यांचं ध्येय काय माहितीये तुम्हाला? यांचं ध्येय नरेंद्र मोदींना पुन्हा त्या देशाच्या सत्तेवर घेऊन यायचंय, हे यांचं अंतिम ध्येय. हे देवेंद्र फडणवीसांच्या स्वतःच्या तोंडून जरा ही वाक्य ऐका, तुम्हाला देखील कळेल मला काय सांगायचंय ते.
नंतरच्या काळामध्ये अजितदादांना देखील आपण सोबत घेतलं, हे खरं आहे. त्या राष्ट्रवादी सोबत आपण खूप संघर्ष केला, त्यामुळे अनेकांना असं वाटलं ज्यांच्याशी संघर्ष झाला आता त्यांच्याशी सलगी कशी करायची. पण ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं त्यावेळी त्या ध्येयाकडे जाताना कधी दोन पावलं पुढे टाकावे लागतात, कधी दोन पावलं मागे टाकावे लागतात, कधी तह करावा लागतो, कधी सलगी करावी लागते. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीसला सागर बंगला मिळाला किंवा तो मिळावा याकरता हे सरकार आपण आणलेलं नाही आहे, तर माननीय आपले प्रधानमंत्री मोदीजी ज्या प्रकारे देशाला पुढे नेतायत त्या त्यांच्या वाटचालीमध्ये महाराष्ट्र त्यांच्या सोबत राहिला पाहिजे, म्हणून हे परिवर्तन या ठिकाणी आपण सगळ्यांनी केलं आहे.
ही वाक्य ऐकल्यानंतर कालचं अमित शहांचं ते स्टेटमेंट की आमचा उद्देश हा काही फक्त सरकार बनवण्याचा नाहीये, सत्तेत येणं हे आमचा काही उद्देश नाहीये, हे काय मग? तुमचं ध्येय फक्त नरेंद्र मोदी कसे देशाचे पंतप्रधान, त्याच त्याच्यासाठी आम्ही कुठलीही किंमत मोजू. आणि हे हे जे वाक्य त्यांनी वापरलं, ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं त्यावेळेस दोन पावलं मागे दोन पावलं पुढे, म्हणजे अजित पवारांना घेऊन तुम्ही दोन पावलं पुढे टाकलेत की मागे टाकलेत हे तरी एकदा स्पष्ट करा. पुढची टाकलेत की मागची टाकलेत? म्हणजे पुढची असतील मागची असतील तर स्पष्ट झालं ना तर कळेल अजित पवार तुमची किंमत ही आहे, म्हणजे तुम्हाला फायद्यासाठी घेतलं गेलं आहे. काय म्हणतात, सलगी करावी लागते, तह करावा लागतो. तह याचा अर्थ काय माहितीये? एखादी गोष्ट पसंत नसते पण त्यासाठी कुठेतरी एक समझोता करायचा असतो ना, नुकसान होऊ नये म्हणून एक समझोता करायचा असतो. म्हणजे एक सत्ता हे ध्येय प्राप्त करण्यासाठी भले तुम्हाला पसंत नसेल पण तुला घेणं मला हे क्रमप्राप्त आहे. मागे मला वाटतं किरीट सोमय्यांनी एका कुठल्या तरी चावडी बैठकीवर येऊन हे सांगितलं होतं की आतापर्यंत केलेला भ्रष्टाचार जाऊ द्या पण इथून पुढे ते करणार नाही, तसं जर केलं तर आम्ही त्यांना मग काय द्यायची ती शिक्षा देऊ. अरे सोडा किरीट, तुमच्या त्या शिक्षा पाहण्याच्या नादात लोकांना काय काय पाहावं लागलं होतं. म्हणजे ध्येय यांचं इतकं स्पष्ट आहे की हे कुणालाही घेऊ शकतील भविष्यात. ती मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन सारखी ती पक्ष तो काय मी त्याचं काय सांगतोय भविष्यातलं, त्यांनी काल परवाच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांचीही दोन मतं घेतली आहेत. हे हे हिंदुत्वाच्या बाता मारणार तुमच्या समोर, हिंदुत्वाच्या बाता मारणारे हे देवेंद्र फडणवीस, ते पक्ष सुद्धा हे उघडपणे पाठिंबा काय म्हणतील, ध्येय अगदी स्पष्ट आहे, त्यासाठी आम्ही एम I am ला पण सोबत घेतलेलं आहे. या अशा अनेक बाता देवेंद्र फडणवीस मारून जातील. असो, तिसरं त्यांचं तिसरं त्यांचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. त्यांनी महाविकास आघाडी हा एक फुगा आहे, हा एका थोड्या काळासाठी असला फुगा आहे आणि या फुग्याला माझे कार्यकर्ते एक टाचणी मारतील तर हा फुगा फुटून जाईल. तर महाविकास आघाडी फुगा आहे की आणखी काय, हे काही तुम्हाला मी आता इथे स्पष्ट करणार नाही, समजवत बसणार नाही. पण देवेंद्र फडणवीस हे सगळं सांगत असताना तुम्ही एक गोष्ट मात्र अतिशय योग्य केलीत की तुमचा खरा चेहरा तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतःच्या तोंडाने जनतेला सांगितलं. तुमचा खरा चेहरा काय आहे? महाराष्ट्राच्या जनतेला जे फोडाफोडीचं राजकारण आवडलं नव्हतं, गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्रातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवते खऱ्या निवडणुकांमध्ये. खऱ्या निवडणुका म्हणजे ज्या जनतेतून थेट निवडणुका होत असतात त्या जनतेच्या निवडणुकांमध्ये तुमची जागा तुम्हाला कळत असते. आणि ज्या वेळेस तुम्ही या मागच्या दाराच्या निवडणुका असतात जिथे आमदार खासदार निवडणुकांना मतदान करत असतात, तिथे मात्र तुम्ही जिंकता, कारण ते राजकारण ह्याचं असतं मनी पॉवर, आणि ही मनी पॉवर जनतेत चालत नाही. ही मनी पॉवर तुम्हाला आमदार खासदार निवडून आणण्यासाठी चालते, त्यांना त्यांच्या निवडणूक त्यांची मतं घेण्यासाठी तुम्हाला लागते, पण ही मनी पॉवर जनता जुमानत नाही. मग त्या निवडणुकांमध्ये तुम्ही म्हणताय की या महाविकास आघाडीने स्वतःचे वीस आमदार कसे फुटले याच्याकडे लक्ष द्यावं. वीस आमदार हा आकडा त्यांनी स्वतःच्या तोंडाने घेतलेला आहे. तुम्ही एकदा हा देखील व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये हे स्वतःच्या तोंडाने कबूल म्हणत करतायत की वीस आमदार आमच्या संपर्कात कसे आले ह्यांचं ह्यांना देखील कळलं नाही. ज्या गोष्टीची शरम वाटायला हवी होती, ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी होती, त्या गोष्टी ही भारतीय जनता पक्ष अतिशय नम्रपणे कबूल करतंय की होय आमच्याकडे आले. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
यांचा विजय हा एखाद्या फुग्यासारखा आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी जर केवळ टाचणी लावली ना, हा फुगा फुटू शकतो. हा फुगा फोडण्याची सुरुवात विधान परिषदेच्या निवडणुकीत आम्ही केली आहे. आम्ही विधान परिषदेच्या निवडणुकीत एक टाचणी लावली, यांचा फुगा फुटला हे सांगत होते. आता महायुतीची मतं फुटणार, महायुतीचे आमदार आमच्याकडे येणार, इतके आमदार आमच्या संपर्कात आहेत, इतके आमदार आमच्याकडे येणार. अरे महायुतीचे सोडा, तुमचेच वीस आमदार आमच्याकडे कधी आले तुम्हाला समजलं?
या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस स्पष्टपणे सांगतायत वीस आमदार कसे आमच्याकडे आले याचं ह्यांना देखील कळालं नाही. म्हणजे ज्या गोष्टीला तुम्ही जनतेच्या समोर लपवलं पाहिजे होतं कुठेतरी, ह्या गोष्टी उघड झाल्या तर जनता पुन्हा आपल्याला माफ करणार नाही. ज्या काही नऊ जागा सोडल्या जनतेने, त्या नऊ जागा देखील भविष्यामध्ये तुम्हाला नऊ जागा सोडा विधानसभेला पानिपत करून ठेवतील. तिथे तुम्ही ते लपवण्यापेक्षा माझामध्ये सांगताय आणि तुमचा हा माज असाच राहू द्या, कारण तुमचा हा माज आम्हाला भविष्यामध्ये एक चांगला फायदा करून जाणार आहे. महाराष्ट्रातली जनता तुमचा हा माज उतरवणार आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. याच माजामध्ये राहा तुम्ही. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची शरम थोडीशी वाटायला हवी होती सगळ्यांना. तुम्ही फोडलं म्हणण्यापेक्षा ना ते विकत घेतला असा शब्द वापरायला पाहिजे होता की हे आमदार कसे फुटले, फुटले नाही ते विकले कसे गेले, कितीला विकले गेले, या सगळ्या गोष्टी जर ह्या सगळ्या गोष्टींची जर माहिती आली तर बरं पडलं असतं. काय भाव ठरला होता आमदारांचा एका दिवसाला. आणि खरं तर एक गोष्ट मला आणखी एक नमूद करावीशी वाटते विशेष, अजित पवारांना घेऊन देवेंद्र फडणवीसांना तसा पाहायला गेलं तर फायदाच झाला, कारण देवेंद्र फडणवीसांचे जे नऊ खासदार आलेत ना, ते नऊ खासदार पाच सहा वर जाऊन थांबले असते. उन्नीस बीस उन्नीस बीस या अजित पवारांचं मतदान ह्यांना मिळालं. आणि हाच त्यांचा उद्देश होता की भविष्यामध्ये आपली ही स्वयंघोषित जी काही दोघांची होती ही काही पुरणारी नाहीये. हे सोळावर जे त्यांचं काउंटडाऊन थांबलंय, हे काउंटडाऊन त्यांचं दहाच्या आतमध्ये विस्कटलं असतं.
त्यामुळे ह्या सगळ्या तडजोडी त्यांना कराव्या लागणार ही त्यांना चांगलीच कल्पना आहे. त्यामुळे विधानसभेला अजित पवारांना नाराज करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांकडनं होणार नाहीत, कारण भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातल्या जनतेने जागा दाखवलेली आहे. मुळात महाराष्ट्र हे दक्षिण आणि उत्तरेमधल्या दोघाही पट्ट्यामध्ये मोडत नाही. दक्षिणेतल्या त्या आध्यात्मिक काय म्हणा म्हणू शकता तुम्ही, एकदम सेक्युलरवादी अशा अशा पट्ट्यात देखील मोडत नाही किंवा उत्तरेतल्या धर्मांध पट्ट्यात देखील मोडत नाही. महाराष्ट्र हे दक्षिण उत्तरेचं द्वार आहे. इथलं राजकारण हे कायम वेगळं राहतं आणि महाराष्ट्रातलं राजकारण कायम हे विचार करून राहतं. काय घडतंय समाजामध्ये, काय गोष्टी घडतायत देशामध्ये, काय घडताय जगात, काय घडतायत राज्यात, काय, या सगळ्याचा विचार करून महाराष्ट्राचं मतदान केलं जातं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना त्यांचा जो तो त्यांनी नॅरेटिव्ह चालू केलेला आहे, एक अजेंडा चालू केला, तो नॅरेटिव्ह त्यांचा इथे काही सक्सेसफुल होणार नाही, त्यांना चांगलं माहिती होतं, म्हणून अजित पवारांची ही त्यांना तडजोड करून घ्यावी लागली होती. असो, भविष्यामध्ये यांची ध्येय कितीही स्पष्ट असली तरी देखील भविष्यामध्ये यांची ध्येय कितीही स्पष्ट असली तरी देखील महाराष्ट्रातली जनता या देवेंद्र फडणवीसाला, अजित पवाराला किंवा एकनाथ शिंदेला या महाराष्ट्राच्या सत्तेच्या आसपास देखील फिरकू देणार नाही, हे मात्र एक त्रिवार सत्य आहे. तुर्तास इथेच थांबतो. तुम्हा सर्वांची रजा घेतो. तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला, या युट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.